सर्वांना ख्रिस्तात सलाम. सर्वप्रथम मी यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला आणि पुन्हा एकदा या ऑनलाईनच्या माध्यमातून यहोवा देवबाप्पाने आपल्या सर्वांना एकत्रित केलं, म्हणून मी यहोवा देवबाप्पाचे आभार मानतो, त्याच्या नावाला धन्यवाद देतो, त्याची उपकार स्तुती करतो. आज आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय मी घेतलेला आहे नजरेआड देवाचे कार्य, नजरेआड देवाचे कार्य. आणि त्यासाठी सुरुवातीला जे वचन मी आपल्यासाठी वाचू इच्छितो नवीन करारामधून दुसरे करिंथ चौथा अध्याय 18 वचन, दुसरे करिंथ चौथा अध्याय 18 वचन. आणि वचन आपल्याला सांगतं, आम्ही दृश्य गोष्टींकडे नाही तर अदृश्य गोष्टींकडे लक्ष लावतो, कारण दृश्य गोष्टी क्षणिक आहेत पण अदृश्य गोष्टी सार्वकालिक आहेत. नजरेआड देवाचे कार्य हा विषय आपण स्पष्ट करण्यासाठी ह्या वचनासहितच आणखीन 5 मुद्दे स्पष्ट करत संदेशामध्ये पुढे जाणार आहोत. आणि ते 5 मुद्दे स्पष्ट करण्याकरिता सुरुवातीला मी आपल्याला सांगू इच्छितो, मानव जो आहे तो ज्या गोष्टी दिसतात त्या गोष्टीवरती लक्ष लावतो. मोठ्या इमारती, मोठी पदं, मोठी प्रसिद्ध नावं, ब्रँड ज्याला आपण म्हणून ओळखतो त्याकडे तो लक्ष लावतो, त्याकडे तो लक्ष देतो. परंतु पवित्र शास्त्र आपल्याला सांगतो देवाचं कार्य अनेकदा नजरेआड होतं, अनेक वेळेस नजरेआड होतं. देव नेहमी 3 गोष्टींद्वारे मोठं कार्य घडवून आणतो. त्या 3 गोष्टी म्हणजे गुप्त पद्धतीने, लहान मार्गाने आणि साध्या गोष्टीतून मोठं कार्य घडवतो. गुप्त पद्धतीने, लहान मार्गाने आणि साध्या गोष्टीतून मोठं कार्य प्रभू परमेश्वर घडवतो. जगासाठी नगण्य असलेले लोक, असे लोक जगाच्या दृष्टिकोनाने पूर्णपणे तुच्छ असे लोक देवबाप्पाने घेतले आणि त्यांच्याकडून मोठी सेवा करून घेतली. नगण्य असे लोक देवासाठी अमूल्य ठरतात हे यामधून आपल्याला समजतं. म्हणून आपण न दिसणाऱ्या गोष्टींकडे पाहायला शिकलं पाहिजे. न दिसणाऱ्या गोष्टींकडे ज्यावेळेस आपण पाहायला शिकतो त्यावेळेसच ख्रिस्ती जीवनाची खरी खोली आपल्या लक्षात येते. डेप्थ मध्ये जाऊन आपल्याला ते लक्षात येतं ज्यावेळेस आपण न दिसणाऱ्या गोष्टींकडे लक्ष लावतो त्यावेळेस. आणि म्हणून सगळ्यात पहिला मुद्दा आजचा संदेश स्पष्ट करण्याकरिता मी आपल्या समोर ठेवू इच्छितो, न दिसणारे अश्रू देवाजवळ साठलेले आहेत किंवा साठलेले असतात. न दिसणारे अश्रू देवाजवळ साठलेले असतात. त्याकरिता स्तोत्रसंहिता 56 त्यातील 8 वचन मी आपल्याकरिता वाचतो. स्तोत्र 56:8 आपल्याला सांगतं, माझे आसवे तू आपल्या बुदलीत भरून ठेवले आहे, माझे आसवे तू आपल्या बुदलीत भरून ठेवले आहे. लोकांच्या नजरेत आपले अश्रू लपलेले असतील. कधी कधी मनुष्य प्राणी लोकांच्या नजरेत येऊ नये अशा रीतीने रडतो.
आपल्या डोळ्यातून पाणी काढतो. लोकांना ते दिसत नाही, घरच्यांना ते दिसणार नाही, परंतु देवबापाला ते दिसतं. देवबाप्पा अशा प्रत्येक अश्रूचा हिशोब ठेवतो आणि ते बुदलीत साठवून ठेवतो, असं आपल्याला पवित्र शास्त्रातील वचन आहे. स्तोत्र 56:8, माझे आसवे तू आपल्या बुदलीत साठवून ठेवली आहे. ह्या सर्व गोष्टी का? कारण की देवबाप आपल्या वेदना जाणतो. आपण अश्रू जे काढले आहेत त्याच्याजवळ आपण रडलो असेल, त्याच्याजवळ आपण आपले अश्रू काढले असतील, त्या प्रत्येक अश्रूंची नोंद यहोवा देवबापाने घेतलेली आहे आणि ते अश्रू त्याने त्याच्या बुदलीत साठवून ठेवले आहेत. आणि म्हणून पहिला मुद्दा स्पष्ट करण्यासाठी सांगितलेला आहे, न दिसणारे अश्रू देवाने साठवलेले असतात. लोकांना ते दिसले नसतील, कुटुंबाला ते दिसले नसतील, नातेवाईकांना ते दिसले नसतील, परंतु प्रभू परमेश्वराने ते प्रत्येक अश्रू, ते प्रत्येक आसू आपल्या बुदलीत साठवून ठेवले आहेत. इतका देवबाप महान आहे, तो आपली इतकी काळजी घेतो, हे यावरून स्पष्ट होतं. न दिसणारे अश्रू, लोकांना न दिसणारे अश्रू तुम्हाला माहिती असतील, त्याची नोंद देवबापाने निश्चित अर्थाने घेतलेली आहे, त्याच्या बुदलीत ते साठवून ठेवले आहेत असं वचन आपल्याला सांगतं. पुढे जाऊया वचनामध्ये. दुसरा मुद्दा मी आपल्या समोर घेऊन येतो. दुसरा मुद्दा आहे, न ऐकलेले आवाज देवाला पोहोचणारे आहेत. न ऐकलेले आवाज देवाजवळ पोहोचलेले आहेत किंवा देवाला पोहोचलेले आहेत. त्यासाठी वचन वाचतो. निर्गम 3 अध्याय 7 वचन आपल्याला सांगतं, परमेश्वर म्हणाला, मिसर देशात असलेल्या माझ्या लोकांची विपत्ती मी खरोखर पाहिली आहे. त्यांच्या मुकदमाच्या जाचामुळे त्यांनी केलेला आक्रोश मी ऐकला आहे, त्यांचे क्लेश मी जाणून आहे. निर्गम 3:7 आपल्याला सांगतं, परमेश्वर म्हणाला, मिसर देशात असलेल्या माझ्या लोकांची विपत्ती मी खरोखर पाहिली आहे. खरोखर शब्द स्वतः प्रभू परमेश्वर उपयोगात आणत आहे. त्यांच्या मुकदमाच्या जाचामुळे त्यांनी केलेले आक्रोश, त्यांचे क्लेश मी जाणून आहे. हे आपल्याला प्रभू परमेश्वराचं वचन जुन्या करारातील नियमशास्त्रामध्ये निर्गम 3:7 मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून दुसरा मुद्दा स्पष्ट करत असताना मी सुरुवातीलाच तो व्यक्त केला, न ऐकलेले आवाज देवाला पोहोचणारे असतात. आणि हे स्पष्ट करण्यासाठी मी सांगतो, लोकांनी कदाचित आपले आवाज जे आक्रोश आहेत ते ऐकले नसतील, कारण की आपल्या मनामध्ये काय चाललंय त्यांना कसं काय कळेल. कधी कधी आपण दुःखी असतो, कधी कधी आपण निराश असतो, कधी कधी आपण पूर्णपणे हतबल झालेले असतो, मनामध्ये आक्रोश चालू असतो, मनामध्ये क्लेश चालू असतो, त्याचा आवाज बाहेर येऊ शकत नाही, परंतु देवाला तो आवाज पोहोचतो. लोक ऐकू शकत नाही. न ऐकलेले आवाज, जगाने न ऐकलेले आवाज, तुमचे आणि माझे जे आक्रोश आहेत, जे क्लेश आहेत, ते देवाला पोहोचणारे आहेत, ते देवाजवळ पोहोचले आहेत. हे वचन आपल्याला सांगतं, पवित्र शास्त्र आपल्याला सांगतं, माझ्या लोकांची विपत्ती मी खरोखर पाहिली आहे, त्यांचे आक्रोश, त्यांचे क्लेश मी जाणून आहे. आणि हे प्रभू परमेश्वराच्या वचनामध्ये लिहिलेलं आहे. म्हणून तुमच्या आणि माझ्या आक्रोश देवबापाने ऐकले आहेत. आपण ज्यावेळेस दुःखी आहोत, ज्यावेळेस आपण कष्टी असतो, क्लेशामध्ये असतो, आक्रोश करतो, मन दुःखी असतं, आवाज लोकांना येऊ शकत नाही, परंतु देवबापाला तो आवाज पोचतो. जर आपण प्रभू परमेश्वराच्या मार्गाने चालतो, प्रभू परमेश्वरावरती विश्वास ठेवतो, तर प्रभू परमेश्वर तो आक्रोश, ते क्लेश ऐकतो. हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आता सगळ्यात महत्वाचं सांगतो, तो क्लेश ऐक, त्याच्याजवळ तो आवाज पोचतो, तो क्लेश, विपत्ती, आक्रोश ऐकतो, पाहतो. हे शब्द मी वापरले पवित्र शास्त्रातील वचनाच्या आधारे मी सांगितलं. तो ऐकून थांबतो का फक्त? नाही, तो हस्तक्षेप करतो, तो हस्तक्षेप करतो. आणि म्हणूनच ज्यावेळेस आपण रडतो, निराश असतो, त्या निराशेमध्ये आपण आहोत का आज? त्या नैराश्यालाच घेऊन आपण पुढे चाललो आहोत का? नाही, ते नैराश्य जातं का? प्रभू परमेश्वर हस्तक्षेप करतो. आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेस आपण खिन्न असतो, दुःखी असतो, आपलं मन दुःखी असतं, त्यावेळेस ज्यावेळेस क्लेशामध्ये आपण असतो, आक्रोश करतो, देवबाप निश्चित अर्थाने हस्तक्षेप करतो आणि तो आक्रोश जातो निघून, तो क्लेश निघून जातो, तो दुःखितपणा निघून जातो, खिन्नपणा निघून जातो. आणि पाहायला गेलं तर आपले दिवस परत एकदा चांगल्या स्थितीमध्ये येतात. ते फक्त यहोवा देवबापाच्या हस्तक्षेपामुळं हे शक्य आहे. हे मी आपल्याला सांगू इच्छितो. देवाजवळ ते आवाज पोचणारे आहेत जे जग ऐकू शकत नाही. तिसऱ्या मुद्द्याकडे आपल्या सर्वांचं लक्ष केंद्रित करू इच्छितो. तिसरा मुद्दा घेतलेला आहे, नजरेआड सेवा देवाच्या दृष्टीने मोठी आहे. नजरेआड सेवा देवाच्या दृष्टीने मोठी आहे. शुभवर्तमानातील वचन वाचतो, संत मत्तय शुभवर्तमान 6वा अध्याय 4थं वचन. तुझा दान धर्म गुप्तपणे व्हावा, म्हणजे तुझा गुप्तदर्शी पिता तुला तुझे फळ देईल. तुझा दान धर्म गुप्तपणे व्हावा म्हणजे तुझा गुप्तदर्शी पिता तुला तुझे फळ देईल, हे आपल्याला वचन सांगतं. गुप्त सेवेची विशेष नोंद देवबाप घेतो, स्पेशल एंट्री करतो. गुप्त सेवा जी आहे, नजरेआड सेवा जी आहे, त्याची विशेष एंट्री देवबाप करतो, स्पेशल एंट्री, विशेष नोंद घेतो आणि त्याबद्दल उघड उघड बक्षीस देतो. उघड उघड बक्षीस म्हणजे आशीर्वाद देतो. हे मी आपल्याला सांगू इच्छितो. जीवन जगत असताना आज जर आपण पाहायला गेलं, मी उदाहरण देतो, सगळं काही आहे, गाडी आहे, विविध प्रकारचे स्मार्ट वॉचेस आहेत, स्मार्टफोन आहे, स्मार्ट टीव्ही आहे, सगळं काही आहे आज जगामध्ये. तरी देखील सुवार्ता प्रसाराच्या बाबतीत आपण खूप मागे आहोत. पूर्वीचे लोक बघा, जे मिशनरी होऊन गेले ते बघा, त्यांच्याकडे काही नव्हतं, तरी देखील ते सुवार्ता प्रसारामध्ये किती पुढे गेले.
फोनमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करून प्रसिद्ध ते करू शकत नव्हते, तरी देखील देवबाप्पाने त्यांची नोंद घेतली आणि आज त्यांचं नाव जगामध्ये मोठं आहे. मिशनऱ्यांचा इतिहास वाचला जातो, त्यांना शोधलं जातं, कोण येऊन गेलं होतं, कोणी कार्य केलं, त्याच्यावरती अभ्यास केला जातो, थिसिस लिहिले जातात, प्रबंध लिहिले जातात, पुस्तकं लिहिले जातात. आज त्यांना संतांची उपाधी आहे. मदर तेरेसा यांनी जे काम केलं, जे कार्य केलं, आज संतांची उपाधी त्यांना भेटली. त्यांनी कुठलाच व्हिडिओ रेकॉर्ड करून टाकला नव्हता ना. पंडिता रमाबाई, आपण आज त्यांची नोंद घेतो, त्यांच्याबद्दल ऐकतो. नारायण वामन टिळक, खूप सारे आहेत. मी फक्त हे तीन नावं जे की आपण रोजच्या दिवसामध्ये पवित्र मंदिरामध्ये आल्यानंतर त्यांची गीतं गातो, मदर तेरेसा यांचं नाव घेतो, पंडिता रमाबाई यांचं नाव घेतो, त्यांच्या सेवा कार्याची आज देखील आपण आठवण करतो. नजरेआड सेवा, नजरेआड सेवा देवाच्या दृष्टीने मोठी आहे. हा तिसरा मुद्दा. खरोखर गुप्तदर्शी पिता आपल्याला त्याचं फळ देतो, कारण की स्पेशल एंट्री झालेली असते, विशेष नोंद. आणि म्हणून जर तुम्ही काही अशी सेवा दिली असेल तर तुम्हाला निश्चित अर्थाने समाधान देखील मिळालं असेल आणि जीवनामध्ये जे आशीर्वाद आहेत ते त्यामुळं. याचा अर्थ असा नाही की नजरेआड सेवा नाही केली तर देव प्रतिफळ देत नाही, देतो, परंतु विशेष नोंद घेतो. मी असं म्हणत आहे, स्पेशल एंट्री करतो. गुप्त सेवा जी आहे त्याची देवबाप स्पेशल एंट्री करतो, विशेष नोंद घेतो, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि त्याचं बक्षीस, त्याचे आशीर्वाद उघड उघड देतो. हा तिसरा मुद्दा, नजरेआड सेवा देवाच्या दृष्टीने मोठी आहे. चौथ्या मुद्द्याकडे आपल्या सर्वांचं लक्ष केंद्रित करू इच्छितो. चौथा मुद्दा, न दिसणारा संघर्ष देवासाठी मौल्यवान आहे. न दिसणारा संघर्ष देवासाठी मौल्यवान आहे. दुसरे करिंथ 12वा अध्याय 9 वचन आपल्याला सांगतं, माझी कृपा तुला पुरे आहे, माझी कृपा तुला पुरे आहे. आपल्या संघर्षामध्ये आपल्याला ज्यावेळेस आपण संघर्ष करत असतो त्या संघर्षामध्ये शक्ती देवबाप आपल्याला देतो, कृपा तो पुरवतो. म्हणून देवबापाचं वचन आहे, माझी कृपा तुला पुरे आहे. चांगल्या गोष्टी करत असताना संघर्ष हा करावाच लागतो. अनेक जण करतात, तुम्ही केला असेल, आपण सर्वांनी केला असेल, करतो देखील. न दिसणारा संघर्ष देवासाठी मौल्यवान आहे. तो संघर्ष जगाला दिसत नाही. ज्यावेळेस एखादा व्यक्ती संघर्ष करून मोठा होतो त्यावेळेसच त्या व्यक्तीची ज्यावेळेस आपण विचारपूस करतो, मुलाखत घेतली जाते, आपल्याला पाहायला मिळतं, लक्षात येतं, अरे याने किती संघर्ष केला. संघर्ष काळामध्ये एकट्याला करावा लागतो, परंतु त्या संघर्षामध्ये देवबाप कृपा पुरवतो. आणि चांगल्या गोष्टी जर करत आहोत तर चांगल्या गोष्टी, देवबापाचे एक सेवक आहेत ज्यांनी की खूप चांगली सेवा दिली, ते असं म्हणतात याच्याशिवाय देवाचं कार्य नाही.
असं करून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे काय, मेहनतीशिवाय देवाचं कार्य नाही आणि त्या मेहनतीमध्ये, त्या संघर्षामध्ये देवबाप कृपा पुरवतो. दुसरे करिंथ 12वा अध्याय 9 वचन आपल्याला सांगतं, माझी कृपा तुला पुरे आहे. आणि खरोखर त्या कृपेच्या आधारे कितीतरी लोक शिखरावरती गेलेले आहेत संघर्ष करत करत. तुम्ही संघर्ष केला असेल आणि त्या संघर्षानंतर जी चांगली स्थिती आहे ती देवामुळे. संघर्षामध्ये शक्ती दिली, ज्ञान दिलं, बुद्धी दिली, आरोग्य दिलं, तो देव आहे. कृपा जी आहे ती या सर्व गोष्टी घेऊन येते. आरोग्य, शक्ती, ज्ञान, बुद्धी, सामर्थ्य या सर्व गोष्टी कृपेमुळे आहेत. आणि म्हणून प्रभू म्हणतो, माझी कृपा तुला पुरे आहे. न दिसणारा संघर्ष देवासाठी मौल्यवान आहे. चांगल्या गोष्टीसाठी संघर्ष करत आहोत, देवाच्या दृष्टीने तो मौल्यवान आहे आणि म्हणून तो त्याची कृपा पुरवतो आणि ती पुरे आहे. हे यामधून आपण शिकतो. नजरेआड देवाचं कार्य या संदेशाच्या विषयाकडे आपण लक्ष केंद्रित करत 4 मुद्दे जाणून घेतले. आता पाचव्या मुद्द्याकडे आपण जाऊया. पाचवा मुद्दा आहे, न दिसणारा विश्वास शाश्वत पाया आहे. विश्वास दिसतो का? विश्वास दिसत नाही. न दिसणारा विश्वास शाश्वत पाया आहे. मी आपल्यासाठी वचन वाचू इच्छितो. तारांकित वचन आहे, इब्री लोकांस पत्र 11वा अध्याय पहिलं वचन. वचन आहे, विश्वास हा आशा धरलेल्या गोष्टींविषयीचा भरवसा आणि न दिसणाऱ्या गोष्टींबद्दलची खात्री आहे. विश्वास हा आशा धरलेल्या गोष्टींबद्दलचा भरवसा आणि न दिसणाऱ्या गोष्टीबद्दलची खात्री आहे. हाच विश्वास शाश्वत पाया आहे. न दिसणाऱ्या गोष्टीबद्दलचा विश्वास हा आशा धरलेल्या गोष्टींविषयीचा भरोसा आणि न दिसणाऱ्या गोष्टींबद्दलची खात्री. न दिसणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आज आपण पाहिल्या. त्या कुठल्या कुठल्या मी आपल्याला परत एकदा सांगू इच्छितो. अश्रू आपण पाहिले, प्रार्थना आपण पाहिली, संघर्ष आपण पाहिला, सेवा आपण पाहिली आणि विश्वास आपण हा पाचवा मुद्दा बघत आहोत. न दिसणारा विश्वास हा शाश्वत पाया आहे, फाउंडेशन ऑफ ख्रिश्चन लाईफ. ख्रिस्ती जीवनाचे शाश्वत पाया जर काय आहे तर तो विश्वास आहे. आणि म्हणून नजरेआड देवाचे कार्य ते या पद्धतीने आहे. आणि म्हणून जर कोणी लक्ष देत नाही, कोणी पाहत नाही, देव बघतो आणि देवबाप आशीर्वाद देतो. तुमच्या संघर्षामध्ये देवबाप आहे, तुमचे अश्रू त्याला माहिती आहेत, त्याने ते साठवून ठेवलेले आहेत. तुमच्या प्रार्थना देवबाप ऐकतो, तुमचे आक्रोश देवबाप ऐकतो, तुमचे क्लेश त्याला माहिती आहेत, तुमची विपत्ती तो खरोखर पाहत आहे आणि तो त्यामध्ये निश्चित अर्थाने हस्तक्षेप करणारा देव आहे. आणि म्हणून जो विश्वास आहे तो आपण दृढ ठेवत, दृढ करत त्या विश्वासामध्ये पुढे जाण्याचा पूर्णपणे निर्धार करूया. कारण की त्यामध्ये निश्चित अर्थाने ज्या नजरे आड देवाचं कार्य आहे, जरी कोणी नोंद घेतली नाही, विशेष नोंद देवबाप घेईल आणि आपल्याला विपुलपणे आशीर्वादित केल्या वाचून राहणार नाही. या छोट्याशा संदेशाद्वारे नजरेआड देवाचं कार्य या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करू. प्रार्थना करू.
पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. आम्हाला तू आज नवीन एका विषयावरती तुझ्या पवित्र आत्म्याद्वारे बोध होऊ दिलास, म्हणून तुला धन्यवाद देतो देव बापा. खरोखर तू आमचे अश्रू पाहतोस, तू आमचा संघर्ष पाहतो, तू आमची प्रार्थना ऐकतो, तू आमची विपत्ती पाहतो. आणि प्रिय परमेश्वरा, ह्या सर्व गोष्टी ज्यावेळेस तुझ्या कानी पडतात, ज्यावेळेस तुझ्या नजरेस पडतात, त्यावेळेस तू आमच्या जीवनामध्ये प्रिय परमेश्वरा हस्तक्षेप करत आशीर्वाद देखील घेऊन येतो. म्हणून धन्यवाद, तुझे उपकार मानतो, तुला धन्यवाद देतो, तुझे उपकार स्तुती करतो, तुझे आभार मानतो. प्रिय परमेश्वरा, असाच हस्तक्षेप तुझा आमच्या जीवनामध्ये तू करत राहा आणि आम्हाला तुझ्या सान्निध्यात वाढवत राहा. आमच्या जीवनामध्ये प्रत्येक चांगल्या गोष्टी तू देव कर. आम्हाला प्रिय परमेश्वरा चांगलं आरोग्य दे आणि खरोखर प्रिय परमेश्वरा त्या पलीकडे जाऊन तुझी कृपा आम्हाला पुरे आहे, ती कृपा कदापि आमच्यावरची कमी होऊ देऊ नको. पुन्हा एकदा प्रिय परमेश्वरा, आमच्या संगती प्रिय प्रभू या वचनाद्वारे तू बोललास, तुझ्या पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन केलं, तुझी उपस्थिती प्रिय परमेश्वरा या दरम्यान तू आमच्या वरती तू ठेवलीस, आमच्यामध्ये तू ठेवलीस, म्हणून तुला धन्यवाद. आणि ती तू या रीतीनेच प्रिय परमेश्वरा इथून पुढच्या दिवसामध्ये देखील तू कायम ठेव अशी तुझकडे प्रार्थना करतो. जर काही चुकीचं बोललं असलं तर क्षमा कर, काही मागायचं राहून गेलं असलं तर तू आमचा जिवंत सामर्थ्यवान देव आहेस. मागण्या विनंती अगोदर ज्या गोष्टींची आम्हाला नितांत गरज असते ती देऊन तू तृप्त करतोस. पुन्हा एकदा आदर मान महिमा गौरव तुला देत ही लहान नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून तू ऐक पित्या, आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमच्या अंतःकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.